महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत आत्ताचं लाईव्ह फुटेज आपण पोहोचवत आहोत. सध्या जर बघितलं, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीतून निघालेले आहेत आणि आताचं लाईव्ह अपडेट आपण घेतोय. सध्या निघालेले हे सर्व दृश्य पाहायला मिळत आहेत. दादांच्या सोबत अंतरवाली सराटीतल्या या महिला सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या संख्येनं हे ताकद मराठ्यांची आता मुंबईच्या दिशेने कूच करताना पाहायला मिळते आहे. आणि पूर्ण मराठा, महाराष्ट्रातला तमाम मराठा आता मुंबईकडे कूच करणार आहे आणि याच अनुषंगाने आताचं लाईव्ह फुटेज आपण पाहतोय. आणि या महिला या ठिकाणी जर बघितलं, संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षण मागण्यासाठी पोहोचत आहेत आणि आताचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आणि आपण पाहताय उदय न्यूज, उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आताचं लाईव्ह फुटेज आपल्याला पोहोचवायचं काम आपण या ठिकाणी करतो आहोत. या ठिकाणी या सर्व महिला या ठिकाणी दादा जात आहेत आणि संरक्षणाची जिम्मेदारी जर बघितली पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा महिलांकडे सोपवण्यात आलेली आहे. आणि महिलांना पुढे मराठ्यांवर जर काही दगाफटका झाला तर महिला पुढे आंदोलन महाराष्ट्रभर लावून धरणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने या सर्व महिला मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करतायत. दादा जात आहेत आणि आरक्षण घेऊनच येणार आहेत, ही मागणी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांची आहे. आणि आपण पाहतोय अंतरवाली सराटीतून सध्या निघालेल्या या महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मराठा समाज शांततेत आला आणि शांततेत आरक्षण करू आपण.